श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथे साईभक्त श्री रविनारायण करगळ, राहणार चव्हाणवाडी, नारायणबाग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी यावर्षी 3500 किलो केशर आंबे देणगीमध्ये अर्पण केले आहेत. मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी साईबाबा संस्थान संचलित साई प्रसादालयात साई भक्तांसाठी आयोजित प्रसाद भोजनामध्ये या आंब्यांच्या रसाचा उपयोग करण्यात आला. या केशर आंब्यांचा प्रसाद भाविकांना साईबाबांच्या कृपेचा अनुभव घेण्याची संधी प्रदान करतो. श्री साईबाबा संस्थान आणि सर्व भक्तांच्या वतीनं करगळ यांच्या उदार देणगीबद्दल आभार व्यक्त केले जात आहेत. साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी याविषयी अधिक सांगितलं.
श्री साईबाबा संस्थानमार्फत आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे इथे चालवलं जातं. या ठिकाणी दररोज जवळपास 40 ते 45 हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये भक्तांना दिलं जातं. बाबांचे भक्त जे आहेत, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठं भरभरून दान या ठिकाणी करत असतात. तशाच प्रकारचं दान जे आहे ते प्रसादालयामध्ये सुद्धा भक्त करत असतात. काल करगळ बंधू म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरूर नारायणबाग येथील, ते भक्त जे आहेत ते मागील एक 6 वर्षापासून जे आहे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयामध्ये दान करत असतात. काल त्यांनी जवळपास 3500 किलो केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयात दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो आज बनवलेला आहे आणि सकाळपासून जो आहे तो भक्तांना प्रसादामध्ये वाटप करण्यात येत आहे. हा रस जो आहे आज सकाळपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि सर्वसाधारणपणे उद्यापर्यंत जे आहे 2 दिवस जो आहे तो आंब्याचा रस जो आहे तो भक्तांना प्रसादामध्ये दिला जाईल.
तर मंगळवारी साईंच्या प्रसादालयामध्ये भोजन प्रसाद घेण्यासाठी आलेल्या साई भक्तांनी देखील यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मैं आकांक्षा बुनकर छिंदवाड़ा एमपी से हूँ। मैं हर साल शिरडी आती हूँ। हम पे बाबा की बहुत कृपा है। कम से कम हमको 20 साल रेगुलर हो गया बाबा के दर्शन के लिए और अब हम लोग दर्शन करने के बाद हमेशा प्रसादालय में आते हैं और आज विशेष रूप से हमें आम का रस मिला है यहाँ पे भक्तों के द्वारा, जिसे डोनेट किया गया है। यहाँ का स्वादिष्ट बहुत अच्छा प्रसाद है और बाबा की सब पे बहुत ही कृपा होती है। धन्यवाद।
कैसा होता है यहाँ का भोजन, कैसा होता है?
भोजन भी बहुत ही अच्छा होता है, बहुत ही स्वाद होता है और हर चीज़ में हमेशा बाबा की कृपा छत्र छाया सभी पर दिखती रहती है।
वैसे तो होटल में भी खा सकते हैं
जी, लेकिन यहाँ के खाने का स्वाद ही कुछ और होता है और बाहर के खाने की बात अलग होती है, लेकिन बाबा का प्रसाद की बात ही कुछ और होती है।
पडेलकर, मी सायनवरून आले, मुंबईवरून आणि ॲक्च्युली आम्ही कोकणातलेच आहे, त्यामुळे आंब्याचा रस तर आम्हाला माहिती आहे म्हणजे कसा असतो काय. आणि आंब्याचा रस पण आजचा इकडचा चांगला आहे, स्पेशल आहे आजच्यासाठी. आणि साई संस्थानला thank you, आज त्यांनी इतके वर्ष काम करतात ते चांगल्या पद्धतीने. आंब्याचा रस खूप छान आहे, ह्यात बाबांची श्रद्धा आहे, भक्ती आहे, सर्वांना छान गोडच आहे तो आंबा, एकतर गोड आहे आणि श्रद्धा त्या असल्यामुळे आणखीन गोडच आहे.
आम्ही मुंबईवरून आलो आहे. तर आज खूप तसंच चांगलं वाटतं आहे की आम्हाला आंब्याचं जेवण भेटलेलं आहे शिर्डी साईबाबांच्या आशीर्वादाने. तर जसं आपल्या कल्चर संस्कृतीमध्ये आहे की जेव्हा जेव्हा ते पाहुणे येतात, आम्ही आंब्याच्या त्याला पाजतो जसं हा.
नाम रजत बम्मानी है, मैं मध्य प्रदेश ग्वालियर से आया हूँ। साईं बाबा के दर्शन बहुत ही बेहतरीन दर्शन हुए हैं। मैनेजमेंट बहुत अच्छा है यहाँ का। अब मैं प्रसाद ग्रहण करने आया हूँ। प्रसाद में जितनी भी चीज़ें इन्होंने दी है, आमरस दिया है, एक सब्जी दिया है, चना दिया है, चावल दिया है, बहुत ही प्यार से बनाया हुआ खाना है। ऐसा लगता है कि ये सब भक्तों के लिए प्रसाद बिल्कुल सफल होगा।
आम का रस आज स्पेशली बनाया गया है, क्या कहेंगे?
हाँ, आम का जो रस है, मैं बोलने ही वाला था अभी आपस में कि केसर आम का रस है।
केशर आम है,
ये आम हम लोग को उधर खाने को नहीं मिलता। जिस आम का ये आमरस बनाया है, ये आमरस यहाँ पे बहुत स्पेशल और बहुत अच्छा है। हम लोग को ये आम भी नहीं मिलता मध्य प्रदेश में खाने को।
ऐसे तो होटल में भी खा सकते हैं,
है?
यहाँ श्रद्धा मिली होती, क्या कहेंगे?
यहाँ तो प्रसाद है, इतनी आस्था है इसमें और इतनी श्रद्धा है कि ये प्रसाद हमको लगने वाला है, ये हमारे काम आएगा, ये प्रसाद हमारे लिए।
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.